प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेत ननाशी आश्रमशाळेचे वर्चस्व. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नाशिक आयोजित नाळेगाव, तालुका दिंडोरी येथे झालेल्या स्पर्धांमध्ये चौदा, सतरा व एकोणावीस वर्षाखालील मुले व मुली खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, हँडबॉल अशा अनेक स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये अंडर सेव्हन्टीन व्हॉलीबॉल स्पर्धेत मुलांनी प्रथम क्रमांक मिळविला व मुलींनी दुसरा क्रमांक मिळविला. तसेच वैयक्तिक स्पर्धेत अनेक मुलांनी वैयक्तिक पारितोषिक मिळविले. या विविध क्रीडा स्पर्धांसाठी मोलाचे सहकार्य प्राचार्य श्री के पी चौधरी, क्रीडा शिक्षक श्री H T Gawade, Shri you R Zirwal, Shri Bhusare, Shri Khandvi, Phulore, Khedkar madam, Sopan दादा, घंगाळेताई यांचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल प्राचार्य श्री के पी चौधरी सर, बावासर वाघमोडे, सोनार, पाटील, बागुल, शिंदे आदी शिक्षकांनी अभिनंदन केले. उलगुलान टुडे न्यूजसाठी रामकृष्ण भोये, दिंडोरी.